Jaibheem. मी हंसिनी, सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पुढील बातम्या याप्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded. आता लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे आणि माळेगावच्या सभेमध्ये अम, प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपलं नाव जाहीर केलेलं आहे. आपण आपण असं वाटतं का आता की या निवडणुकीमध्ये अम, आपण तोलामोलाचं आणि ते संघर्ष करू शकतो?
नाही, नुसता संघर्ष नाही, तर सत्तर वर्षाच्या लोकशाहीच्या प्रवासामध्ये आम्ही वंचित बहुजन फक्त मतदानच केलेलं आहे. यावेळेला आमचं मतदान आम्ही स्वतःला करणार आहोत एवढंच. त्यामुळे निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की आम्ही यशस्वीच होणार आहोत. त्याचं कारण असं आहे की पूर्वी आपल्या चळवळीमध्ये जो वंचित समूह येत नव्हता तो आता हिरिरीनं सहभागी घेत आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यासाठी सगळ्या ओबीसींनी आणि सगळ्याच मागासवर्गीय जातींनी, एवढंच कशाला, प्रस्थापित जातीमधले देखील जे वंचित घटक आहेत, जो गरीब माणूस आहे तो देखील बाळासाहेबांच्या वरती विश्वास ठेवत आहे. त्याचं कारण त्यांच्या एवढी प्रचल्ब प्रगल्भ वैचारिकता असणारा नेता आज महाराष्ट्रामध्ये नाही. त्याचबरोबर आदरणीय बॅरिस्टर खासदार ओवैसी साहेब यांची प्रगल्भ बुद्धिमत्ता आणि त्यांचं संविधानाचा असणारा प्रचंड अभ्यास हा आपण प्रत्येकाने पाहिलेला आहे. उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना मान मिळालेला आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये सुद्धा त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला इथून बळ पुरवायचं आहे. आणि आज सगळ्याच पातळीवर एक प्रकारची पडझड चालू आहे. सगळेच वंचित समूह भेदरलेले आहेत, भयग्रस्त आहेत. अशा वेळेला बाळासाहेब आणि असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या माध्यमातून या सगळ्या भयग्रस्त घटकांना एक प्रकारचा दिलासा मिळालेला आहे आणि ते निश्चितपणाने या मतदानातून दाखवून देतील की आम्ही जी व्यवस्था आम्हाला न्याय देऊ शकत नाही ती व्यवस्था बदलून टाकणार आहोत आणि नवी व्यवस्था जी आंबेडकरवादावर आधारित असेल, ज्याला सम्यक भान असेल, अशी व्यवस्था आम्ही नक्कीच निर्माण करणार आहोत.
निश्चितच सध्याला न- भारतातील जो वंचित समाज आहे, वंचित घटक आहे, तो भेदरलेला आहे. या सर्वांसाठी एकत्रित येण्याचं जे काही बाळासाहेब आंबेडकरांनी सूत्र वापरलेलं आहे, याच्या सूत्रानुसार सर्व समाज एकत्रित येण्याचं आताच आशा व्यक्त केलेली आहे. आणि नांदेड जिल्ह्यातून हे उच्च शिक्षित असं जे उमेदवार दिलेलं आहे त्याच्यामुळे कुठेतरी या वंचित आघाडीच्या किंवा अनुयायांना अपेक्षा आहे आणि अपेक्षित आहे. सर, आपल्याला येणाऱ्या लोकसभेसाठी आमच्या सम्यक न्यूज लाईव्हतर्फे हार्दिक शुभेच्छा.
Thank you. सप्रेम जय भीम.
जय भीम सर.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.